श्री गुरुदेव दत्त. सतनमो आदेश गुरुजी को आदेश. नाथ संप्रदाय आणि श्री गुरु दत्तप्रभूंना समर्पित नाथ माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कथारूप श्री नवनाथ भक्तिसार यामध्ये आज आपण पाहणार आहोत अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. मागच्या अध्यायात आपण पाहिले की बारा मल्हार अरण्यामध्ये मच्छिंद्रनाथांचे भूतांशी युद्ध झाले. त्यासोबतच मच्छिंद्रनाथांनी वेताळांनाही युद्धामध्ये पराभूत करून त्यांना आपल्या अनुकूल करून घेतले. बारा मल्हार, त्यानंतर कुमारी दैवते अशी वेगवेगळे तीर्थे करत मच्छिंद्रनाथ कोकणातील कुडाळ प्रांतातील आडूळ गावात येऊन राहिले. त्या गावाबाहेर महाकालिकेचे एक स्थान होते. त्या देवताच्या दर्शनाकरता मच्छिंद्रनाथ गेले. कालिका दैवत अति खडतर असून भगवान शंकराच्या हातातल्या कालिकास्त्राची तेथे स्थापना केलेली होती. त्या अस्त्राने पुष्कळ दैत्यांचा प्राण घेतला म्हणून भगवान शंकराने प्रसन्न होऊन त्या अस्त्ररूपी कालिकेस वर मागण्यास सांगितले. त्यावेळेस कालिका मातेने महादेवांना विनंती केली की आजपर्यंत आपण मला सांगितलेली सर्व कार्ये मी केली आहे. ज्या ज्या ठिकाणी आपण मला धाडले ते ते कार्य मी सिद्ध करून आले आहे. बऱ्याच राक्षसांना मी यमसदनी धाडले आहे, तरी आता मला विश्रांती घेण्याची इच्छा आहे. यावर महादेवाने प्रसन्न होऊन त्या ठिकाणी कालिकेची स्थापना केली. अतिशय उग्र आणि खडतर अशा कालिका मातेच्या दर्शनाकरता मच्छिंद्रनाथ आलेले आहे. देवालयात आल्यानंतर कालिका मातेचे दर्शन घेऊन मच्छिंद्रनाथांनी कालिका मातेला प्रार्थना केली, हे मातोश्री, मी मंत्रकाव्य केले आहे, त्यास तुझे साह्य असावे आणि माझ्या हातात राहून माझी कवित्व विद्या गौरवून वरदान देऊन तू उदयास आणावी अशी माझी इच्छा आहे. अशा प्रकारची मच्छिंद्रनाथांनी केलेली प्रार्थना ऐकून कालिका माता संतप्त झाली. महादेवाच्या आशीर्वादाने विश्रांती घेण्यासाठी येथे स्थापना केली असताना मच्छिंद्रनाथांनी त्या विश्रांतीमध्ये व्यत्यय आणल्याबद्दल कालिका मातेला खूप राग आला. उग्र अशा रूपामध्ये मच्छिंद्रनाथांसमोर प्रकट होऊन कालिका माता मच्छिंद्रनाथांना म्हणाली, अरे नष्टा पतिता, मला फार श्रम झाले आहेत, असे असता मला आणखी दुःख देऊ पाहतोस. तू कवित्व विद्या निर्माण करून माझ्याजवळ वर प्रदान मागत आहेस, पण तेने करून मला तू विघ्न करावयास आला आहेस. हे निवांत स्थान पाहून मी येथे येऊन राहिले. असे असता दुरात्म्या, मला त्रास देण्यास आला आहेस, तरी आता माझ्या डोळ्यासमोर उभा न राहता चालता हो, नाहीतर तुला शिक्षा करीन. अरे महादेवाच्या हातातील अस्त्र ते मी तुझ्या हातात येऊन राहीन.
असे तुला वाटले तरी कसे? माझी विश्रांती भंग करण्याची तुझी हिंमत तरी कशी झाली? आता तू येथून निमूटपणे चालता हो, नाहीतर व्यर्थ प्राणास मुकशील. हे भाषण ऐकून मच्छिंद्रनाथांनी देवीस म्हटले, मी प्राणास मुकेन ही गोष्ट तू स्वप्नात सुद्धा आणू नको. अगे, सूर्यबिंब अगदी लहान दिसते, परंतु ते त्रिभुवन प्रकाशित करते. त्याप्रमाणे मी माझा प्रताप दाखवून तुला क्षणात वश करून घेतो की नाही ते पहा. यावर अत्यंत क्रोधाने कालिका म्हणाली, हे भ्रष्टा, तू कान फाडून हातात कंकण घालून व कपाळात शेंदूर लावून येथे येऊन मला भिववीत आहेस, पण मी या तुझ्या धमकावणीला भिणार नाही. अरे, तुझी उत्पत्ती मला ठाऊक आहे. अरे, बोलून चालून तुझा बाप कोळी, तू मासे मारून निर्वाह करावयाचा सोडून ही अस्त्रविद्या मिळवण्याच्या भानगडीत कशाला पडला? तुझ्यासारख्या दारिद्र्याला ही अस्त्रविद्या कशाला पाहिजे? तुला वाटत असेल की मी थोर प्रताप दाखवून भूतावळे वश केली, तशी ही देवीही वश करून घेईन, पण मी तशापैकी नव्हे हे तू ध्यानात ठेव. अरे, मी कालिका आहे. किंचित नजर वाकडी जरी केली तरी ब्रह्मांड पालथे करण्याची माझ्यामध्ये शक्ती आहे. त्यामुळे तुझ्या शूरपणाच्या गोष्टी माझ्यासमोर न सांगता आता इथून निमूटपणे निघून जा. यावर मच्छिंद्रनाथ कालिकेनं म्हणाले की हे माते, तू केलेल्या पराक्रमाचा तुला अभिमान जडला आहे. बळीने जसं वामनाला लहान मानले तसे तू मला समजत आहेस, पण हे माते, परिणामस्वरूप वामनाने बळीला पाताळात पाठवले. मच्छिंद्रनाथांचे हे बोलणे ऐकून कालिका देवीस भयंकर राग आला. ती मच्छिंद्राला म्हणाली, तुझ्यामध्ये कोणता प्रताप आहे तो आता मला दाखव. यावर मच्छिंद्रनाथही कालिकेला म्हणाले की तू शंकराच्या हातामध्ये राहून मोठमोठाले पराक्रम केल्याचा दिमाग मिरवत आहेस, तरी तो तुझा प्रताप तू आता मला दाखव. याप्रमाणे मच्छिंद्रनाथांचे भाषण ऐकून भद्रकाली सिंहासारखी आरोळी मारून आकाशात प्रकट झाली. इतक्यात भयंकर शब्द होऊ लागला की हे जोगड्या, आता आपला प्राण वाचव. तू आपल्या गुरुचे स्मरण कर, कारण वज्रास्त्राने जसा पर्वताचा चुराडा होतो तसा तुझ्यामुळे पृथ्वीचा होईल. अरे, ही कालिका आज पृथ्वी सपाट करून टाकण्यास तयार झाली आहे, आता तुझा निभाव कसा लागेल? अशी बरीच धमकावणीची भाषणं मच्छिंद्रनाथांनी ऐकून घेतल्यानंतर ते कालिकेला म्हणाले, तू पाहिजे तसे बोललीस तरी तुझ्यापासून माझे काहीही वाकडे व्हायचे नाही. असे म्हणून मच्छिंद्रनाथांनी भस्म हातात घेतले व वासवशक्ती मंत्र जपून ते भस्म आकाशात फेकून दिले. तेव्हा ती दैदिप्यमान वासवशक्ती तात्काळ प्रकट झाली.
सूर्याच्या हातचे वासवास्त्र आणि भगवान शंकराच्या हातचे कालिकास्त्र या उभयतांचे युद्ध सुरू झाले. दोन्ही अस्त्रांची लोंबी झोंबी पाहून ती एकमेकांवर प्रहार करीत होती. झगडता झगडता शेवटी कालिकेने वासव शक्तीचा पाडाव केला आणि मोठ्या आवेशाने ती मच्छिंद्रनाथांवर चाल करून आली. हे नाथांच्या लक्षात येताच त्यांनी पुन्हा भस्म घेऊन एकादश रुद्रमंत्रयोग सिद्ध करून फेकताच एकादश रुद्र प्रकट झाले. ते भयंकर आणि अनिवार्य प्रळय करणारे प्रकट होताच कालिकेचे तेज फिक्के पडले. तिने सर्वांना नमस्कार करून भक्तिपूर्वक स्तुती केली तेव्हा ते सौम्य झाले. असे पाहून मच्छिंद्रनाथांनी वज्रास्त्र धुमास्त्रही सोडिले, परंतु त्यांचे काहीच वर्चस्व होईना, कारण कालिकेने धुमास्त्र गिळून टाकले आणि वज्रास्त्र शैलाद्री पर्वतावर आपटले, तेणेकरून तो पर्वत फुटून गेला. याप्रमाणे दोन्ही अस्त्रांची पडती पाहून मच्छिंद्रनाथांनी पुन्हा वाताकर्षण अस्त्राची योजना केली. श्री गुरु दत्तप्रभूंच्या कृपेने मच्छिंद्रनाथांना वाताकर्षण अस्त्राचा लाभ झाला होता आणि ते अस्त्र कोणाजवळही त्याची तोड नव्हती. मच्छिंद्रनाथांनी कालिका देवीवर वातास्त्राचा प्रयोग केला. वातास्त्राच्या प्रभावाने कालिका देवीच्या देहाचे चलनवलन बंद होऊ लागले. कालिका माता मूर्छा येऊन धाडकन पृथ्वीवर आदळली व बेशुद्ध होऊन पडली. ते पाहून देवदानवांना सुद्धा मोठा विस्मय वाटला. कालिकेचे प्राण जाऊ लागले तेव्हा कालिकेने महादेवाचे स्मरण केले. महादेवाची स्तुती करू लागताच हा प्रकार कैलासात महादेवांच्या कानावर गेला व हा सर्व खेळ मच्छिंद्रनाथांचा आहे हे त्यांच्या ध्यानात आले. मग नंदीवर बसून भगवान शंकर लगेच त्या ठिकाणी गेले. शंकरास पाहून मच्छिंद्रनाथांनी त्यांच्या पायांवर मस्तक ठेवले. भगवान शंकरांनी मच्छिंद्रनाथांना उठवून कडकडून भेट दिली. एवढेच नाही तर महादेवांनी सुद्धा मच्छिंद्रनाथांची स्तुती केली की महाप्रतापी असे कालिका अस्त्राची तू युद्धात पराभव केला. यावर मच्छिंद्रनाथांनी अतिशय विनयभावाने महादेवास म्हटले की बद्रिकाश्रमामध्ये तुम्ही प्रसन्न होऊन भगवान दत्तात्रेयांकडून मला मंत्र अस्त्रविद्यादी सर्व शिकवले, तेव्हा हा सर्व तुमच्याच कृपेचा प्रताप आहे. यावर प्रसन्न चित्ताने मान डुलवून मच्छिंद्रनाथांना महादेव म्हणाले, आता तू सर्वप्रथम कालिका देवीस सावध कर. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले, तुम्ही आपला वरदहस्त प्रथम माझ्या मस्तकावर ठेवा. असे ऐकून तुला कोणती इच्छा आहे म्हणून भगवान शंकराने मच्छिंद्रनाथांना विचारले. त्यावर जसे शुक्राचार्याने संजीवनी विद्या कचास दिली त्याचप्रमाणे तुम्ही माझ्याकडून साबरी विद्येचे कवित्व करून घेतले, तरी आता मला वर देऊन कालिका अस्त्र द्यावे. तुमच्या हातात राहून कालिकेने जशी असंख्य कार्य केली तशीच आता तिने माझ्या हातात राहून करावी व पुढेही मंत्रकार्यात कालिका मातेचे नाव उपयोगी पडावे. असे जर आपण मला वरदान दिले तर मी निरंतर समाधानी वृत्तीने राहील. यावर भगवान शंकराने सांगितले की आधी कालिकेस जीवदान देऊन उठव, तिला मी सर्वस्वी तुझ्या स्वाधीन करतो व मी देखील तुला सर्व प्रकारे अनुकूल आहे. असे वचन मिळताच मच्छिंद्रनाथ भगवान शंकराचे पाया पडले व वातास्त्र मंत्र भस्म फेकून वाताकर्षण अस्त्र काढून घेतले. तेव्हा कालिका देवी सावध होऊन उठून बसली. इकडे तिकडे पाहत असताना कालिका मातेला भगवान शंकर दिसले. मग ती झटकन येऊन महादेवांच्या पाया पडली व प्रसंगी कैवार घेऊन माझे प्राण वाचविले असे बोलून तिने महादेवाची स्तुती केली. यावर भगवान शंकराने कालिका मातेला सांगितले की माझे तुझ्यापाशी एक मागणे आहे, कृपा करून तू मला ते द्यावे. यावर हसून कालिका म्हणाली, हे भगवान, मी आपल्या हाताची दासी आहे. आपण जिकडे धाडाल तिकडे मी जाईल, जिकडे पाठवाल तिकडे मी राहीन. तरी आपण मागणे मागावे हे अनुचित आहे. मी आपली दासी आहे, आपण द्याल ती आज्ञा मला मान्य आहे. यावर भगवान शंकर कालिकेला म्हणाले की माझ्या हातात तू बहुत दिवस राहिलीस, पण आता तू जगाच्या उपकारार्थ मच्छिंद्रनाथास साह्य व्हावे, हे माझे मागणे तू कृपा करून कबूल कर. महादेवांची आज्ञा मानून कालिका मातेने मच्छिंद्रनाथांना जवळ बोलवले आणि मच्छिंद्रनाथ जवळ येताच मातेने मच्छिंद्रनाथांना आलिंगन दिले आणि मी सर्वस्वी तुला साह्य आहे असे वचन देऊन त्यांनी तिचे समाधान केले. मच्छिंद्रनाथ व भगवान शंकर यांना देवीने तीन रात्र तेथे ठेवून घेतले. त्यानंतर भगवान शंकर कैलासास निघून गेले व मच्छिंद्रनाथही गदातीर्थी हरेश्वर येथे दर्शनासाठी आपले निघाले. या ठिकाणी अध्याय सहावा संपन्न झाला. या अध्यायाच्या नित्यपठणाने शत्रूंचे मन पालटून कधीही त्यांच्याकडून कपट होणार नाही. आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेलच अशी मी आशा करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करावे, ज्यामुळे चॅनलवर येणारे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत जातील.
कथारूप श्री नवनाथ भक्तिसार यामध्ये सातव्या अध्यायासोबत आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश.